दार लोट बरं, दार लोट.
नमस्कार सर्व युट्यूब फॅमिलीला. काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचं चहा पाणी, कुणाची जेवण? काय चाललंय सर्वांचं? बर. श्री स्वामी समर्थ.
हॅलो हॅलो,
श्री स्वामी समर्थ.
काय?
जय शिवराय.
हा बोला ना. हा, काय म्हटले?
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. शुभ सायंकाळ. काय चाललंय सर्वांचं? Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. या पटपट थोड्या गप्पा मारूया. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? शीतलताई गेले का? शीतलताई, राजू भाऊ, नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे. आमचे व्हिडिओ पाहता का तुम्ही? कसे वाटतात आमचे व्हिडिओ? कर्नाटकवरून आहे आम्ही, मँगलोर. तसे आम्ही पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नरकर.
हा, काहीच नाही.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ सर्वांना, जय शिवराय.
या पटपट थोडी कॉमेडी करू.
झाले का जेवण?
जेवण झाली का सर्वांची?
काही लोक असेल तर स्वयंपाक झाला का?
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा.
कॉमेंट्स मध्ये सांगा कोण कोण आहे, तर कुठून बघताय तर आम्हाला समजा.
कुठून बघताय? Ashwini Somoshi म्हणून कॉमेडी चॅनल आहे आमचं, कॉमेडी व्हिडिओ असतात.
चॅनलला नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
काहीतरी प्रश्न विचारा, मग कमेंट करा, कुठनं बघताय आपण,
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
कुठून बघताय तुम्ही, कळत नाही आम्हाला.
आम्हाला कळत नाही कोण कोण पाहतंय ते. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
आमचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे.
झाला का सर्वांचं चहा पाणी? रुपेश भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
कुठं आहात दादा तुम्ही? समर्थ.
रुपेश भाऊ कुठून आहात? Mayur Sawale sir classes, hi Mayur भाऊ, नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
कुठं आहात तुम्ही?
रुपेश भाऊ, मयूर भाऊ कुठून आहात तुम्ही?
आज पहिल्यांदाच आलेले वाटतंय.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश भाऊ म्हणतात बागवाडी कुठे आले भाऊ? ही बागवाडी, बागवाडी कुठे आली भाऊ बागवाडी? आम्ही कर्नाटकवरून आहे, मँगलोरला. आम्ही तसे तर पुणेकर आहे, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुका.
दारव्हा. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मी गव्हर्नमेंट जॉबवर आहे. हो का भाऊ, मयूर भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. Ashwini Somoshi चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे,
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
नक्की बघा जसं बघितलेले तर.
मुलगी लग्नासाठी बघा. कुणाचं लग्न करायचंय भाऊ? मयूर भाऊ,
तुमचं आहे का
तुमचं लग्न करायचंय का?
सांगा, आम्ही सांगू तसं.
श्री स्वामी समर्थ. रुपेश भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
असा सपोर्ट करा तुमच्या ताईला. अश्विनी सोमोशी चॅनल आहे. मयूर भाऊंचं लग्न करायचंय. मयूर भाऊ, वय किती आहे तुमचं? कसे काय वाटतात आमचे व्हिडिओ पाहता का भाऊ तुम्ही? अश्विनी सोमोशी म्हणून चॅनल आहे, कॉमेडी चॅनल. आमचे व्हिडिओ पाहता का? जुने युट्यूबवर कुठे गेले सगळे, आज कोणीच नाही आलं. छत्तीस वय आहे का भाऊ? छत्तीस वय आहे मयूर भाऊंचं. आ मयूर भाऊ गव्हर्नमेंट जॉब करतात हे. छत्तीस वय आहे त्यांचं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा पाणी? रुपेश भाऊ, तुम्ही काय काम करता रुपेश भाऊ? आपले शीतलताई, शीतलताई गेले का? वानखेडे भाऊ कडून स्वामी समर्थ. धन्यवाद वानखेडे भाऊ, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद भाऊ,
तुम्हाला पण लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. किती साऊंड करतात.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद.
तुमचा वेळेतला वेळ काढून लाईव्ह आला त्याच्यासाठी मनापासून तुमचा आभारी आहे. काय चाललंय सर्वांचं? रुपेश भाऊ, तुम्ही काय काम करता? रुपेश भाऊ, रुपेश भाऊ तुम्ही काय जॉब करता? जेवण झालं का सर्वांचं?
या जेवायला आम्हाला जेवायला.
पुण्याचे, आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नरचे, शिवनेरी. रवी नकोसे कडून स्वामी समर्थ. रवी भाऊ, श्री स्वामी समर्थ.
समर्थ,
तुमचे मित्रमंडळी आहेत काय सगळे? वानखेडे भाऊ झालं, रवी रवी भाऊ झालं, सगळे मित्रमंडळी आहे का तुमचे? सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
श्री स्वामी समर्थ.
आमच्या चॅनलला व्हिजिट करा, कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
ओके, धन्यवाद रुपेश भाऊ.
कुठ नाही
रुपेश भाऊ, तुम्ही काय काम करता काही सांगितलं नाही रुपेश भाऊ. अंजल शाईन, धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ दादा वहिनी, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
एंजल शाईन म्हणून यांचं चॅनल आहे, कॉमेडी चॅनल आहे, त्या ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा, त्यांच्या चॅनलला व्हिजिट करा. रुपेश रुपेश भाऊ काय म्हणतात, तलाठी आहे. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
रुपेश भाऊ तलाठी आहे, कोणाची काही कामं असतील तर रुपेश भाऊंकडे जाऊन
करून घ्या,
करून घ्या.
लवकरात लवकर करून घ्या त्यांना भाऊ,
सुरे रुपेश भाऊ सर्वांना सवलत देतील.
आणि लवकरात लवकर कर.
एंजल ताई नमस्कार, जेवण झाले का? नाही ताई, जेवायचंय, जेवायला या.
नाही जेवायचे नाही, या जेवायला.
आज खास पावभाजी बनवलेली आहे, पावभाजी, गुलाब गुलाबजाम आणि पुलाव.
यांच्यासाठी यांच्यासाठी यांचा बर्थडे त्यासाठी बनवले. दुपारी मी गुलाबजामचा लाईव्ह घेतलेली आणि पावभाजी बनवताना पण छोटीशी लाईव्ह बनवली होती मी.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅपी बर्थडे दादा, धन्यवाद. एंजल ताई धन्यवाद. असाच सपोर्ट करा तुमच्या भावाला आणि तुमच्या ताईला. एंजल ताई तुमचे झाले का जेवण? एंजल ताई जेवण झाले? बाकी मित्रमंडळ कुठे गेलं आपलं? आज कुणीच नाही आलं लाईव्हला. नाही अजून. हो का ताई, या मग जेवायला आमच्याकडं. हम्म. ताई तब्येत बरी आहे का तुमची?
तब्येत कसं काय आहे ताई तुमची आता?
एंजल ताई तुमची तब्येत बरी आहे का? नक्की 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 या ताई जेवायला.
तब्येत बरी आहे का म्हटलं?
तब्येत बरी आहे का? बरं वाटतंय तुम्हाला? नाही अजून दादा. हो का? काळजी घ्या ताई, आराम करा, पाणी भरपूर प्या, गरमीचे दिवस आहेत. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद ताई.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा महाराष्ट्रीयन जोडीला.
या पटपट, थोडा वेळ थांबणार आहे आपण. वेद वेदर चेंज झालाय ना? हो हो ताई, वातावरणामध्ये फरक झालाय, त्याच्यामुळं सगळीकच
हो, इकडे पण व्यवस्थित नाही, इकडे पण असं म्हणजे हो
वातावरण ढगाळ होतं ना, त्याच्यामुळं थंडी कधी गरम. मला पण दोन दिवसापासून एकदम म्हणजे असं असे विकनेसपणा वाटत होता, आता वाटते बरं जरा.
विकनेस पण. काल लाईव्ह मी एकटीच होते, ते डॉक्टरकडे गेले होते त्यावेळेस.
नवरंगे परिवाराकडून स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आमच्या परिवाराकडून पण पूर्ण परिवाराला
नवरंगे परिवार. अजय शिल्पा लोक नमस्कार दादा ताई नमस्कार.
नमस्कार.
अजय भाऊ शिल्पाताई नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
नमस्कार. काल म्हणजे टाइम झाला होता म्हणून मी गेले होते, तुम्ही मी बघितलं नव्हतं तुम्ही आलेले. तुम्ही
तब्येत बरी आहे का दादा तुमची? हो, तब्येत तब्येत बरी आहे, पण रात्री तुम्हाला पाहून तब्येत अजूनच बिघडलेली ताई.
आहे अशी काही तशी.
चालतंय, सगळ्यांनी आनंदी राहा, सुखी राहा, ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि अजय ताई आणि शिल्पाताई आज तुम्ही आमच्याकडे जेवायला या. खास तुमच्या ताईने पावभाजी, गुलाबजाम, पुलाव बनवलेला आहे, तर सर्वांना इन्व्हाइट करतो जेवणासाठी. एंजल ताई म्हणतात अजय शिल्पा लोक नमस्कार. शिल्पाताई मिस नका करू गुलाबजाम, तुम्हाला आवडतात का शिल्पाताई? ताई आहेत का दादा आहेत शिल्पाताई? झाली का शेतातील कामं? एंजल ताई नमस्कार.
कोण आहे, ताई का दादा आहे
ताई आहे का दादा आहे? शिल्पाताई आहेत का अजय भाऊ आहेत का दोघं पण आहेत का पूर्ण फॅमिली आहे, चिल्लर पार्टी पण?
का दोघं पण आहे? कॉमेडी मस्त बनवले ते ताईंनी.
एंजल ताई नमस्कार. कालचे आजचे दोन तीन दिवसाचे तुमचे व्हिडिओ खूप छान वाटले शिल्पाताई. दोघे पण आहे, गुलाबजाम खूप आवडतात ताईला तुमच्या.
या खायला मग.
चालन तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवू का? ताईला दाखव गुलाबजाम.
आमच्या मुलींना खूप आवडतात अजून,
गुलाबजाम कुणाला आवडत नाही असं नाहीच आहे, गुलाबजाम सर्वांना आवडतात.
पण मला जास्त गुलाबजाम नाही.
आज स्पेशल त्यांनी बनवलेत गुलाबजाम, सर्वांना आवडतात म्हणून. या मग गुलाबजाम खायला. शिल्पाताई गुलाबजाम खायला या. शिल्पाताई, अजय भाऊ thank you, thank you दादा, thank you, धन्यवाद ताई दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करा.
आलो सगळे जण तर संपतील ना भाऊ. चालतंय चालतंय, तुमच्यासाठी काही पण ताई दादा, तुमच्यासाठी काही पण.
परत बनवू.
ते तर गुलाबजाम असेल, तुमच्यासाठी हा दादा जीव द्यायला पण तयार आहे. ते तर गुलाबजाम असेल. आलो सगळे तर अँजल ताई म्हणतात आलो सगळे जण तर संपतील. चालतंय चालतंय, काय हरकत नाही. संपले तर पुन्हा बनवू ताई. चालतंय. तर सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कॉमेंट्स करा.
शेअर करा. तरी भूक संध्याकाळची येत नाही नाही
आपले कॉमेडी किंग मेकर गोकुळ भाऊ नाही आले अजून.
ते संध्याकाळची लाईन येते.
ते दुपारी शीतलताईंच्या लाईव्हला म्हणत होते, अश्विनी ताईं गुलाबजाम बनवले, त्याचा पाक शिल्लक राहिला तर त्याचं काय करायचं, शीतलताईंना प्रश्न करत होते. तर म्हटलं लाईव्हला या, गुलाबजाम संपले का मग आंघोळ करूया सगळ्यांनी. लाईक डन. एंजल ताई धन्यवाद लाईक लाईक केल्याबद्दल.
पण ते घरी आले का त्यांना म्हणायला पाहिजे वहिनी वहिनीला घाबरतच वाटत ते.
लाईक डन, धन्यवाद. लाईक आम्हाला आतापर्यंत सहा जणांनी केले, पण लाईक एकच दाखवते, मला तेच कळत नाही. एंजल ताई, अजय भाऊ, तुम्ही दोघांनी आता लाईक केलं, आता दोन दिसत आहेत, पण तुमच्या आधी चार जण बोलले लाईक केले.
आता दोन दिसते.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चालतंय, असाच सपोर्ट करा तुमच्या दादाला आणि ताईला. हो माझा लाईक दिसतोय. <laughs> एंजल ताई धन्यवाद धन्यवाद, तुमचा लाईक दिसला. अजय भाऊंचा त्यांचा दिसला.
दिसला.
अजय शिल्पावलो यांचे चॅनलला पण व्हिजिट करा, त्यांचे पण व्हिडिओ खूप कॉमेडी असतात.
हो, आजचे खूप मस्त.
तसेच एंजल शाईन यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा सर्वांनी. मुलं काय करतात ताई? शिल्पाताई
शिल्पाताई जेवण बनवलंय का?
जेवण बनवलंय का? का जेवण बनवायचे? तुम्ही तर आता शेतातून आले असाल नाही का ताई?
शेतात लावली का? काकडे लावायची होती ना.
वांगी काकडे लावायचे. ओके दादा, दादा धन्यवाद.
धन्यवाद.
अजय भाऊ, शिल्पाताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुमची काही कामं असतील ती करून घ्या. चला आम्ही पण जातोय आता, असा सपोर्ट करा.
चला बाय, जेवते. लाई आहे माझा, लाईव्ह आहे माझा पण. हो हो चालतंय ताई, आम्ही पण येतो नाही नऊ वाजता लाईव्हला.
हो हो, चालेल चालेल. होय, म्हणजे येऊन फिक्स नाही हो, कारण की मी पाहून म्हणजे आमची भाची ते येणार आहे जेवायला मग.
पाहुणे येणार आहेत. नाही नाही, एका एका मोबाईल वरून येऊ आम्ही.
हा, म्हणजे
साडेआठला त्रिशा फॅमिली रोजचा, नऊ वाजता तुमचा, साडेनऊला अजय शिल्पा यांचा, अजय शिल्पा ताई यांचा. या जेवायला. चालतंय ताई, घ्या जेवण करून.
जेवण करून आम्हाला पण जेवायचे आल्यावर.
कोई बात नाही. नाही नाही ताई, दोघातून एका मोबाईल वरून तरी आम्ही लाईव्ह पाहत असतो, असं काही नाही.
हा, मग त्यांचा मोबाईल चालूच ठेवतात ते पण.
माझा मोबाईल चालूच असतो.
पण म्हणजे मी आता आल्यानंतर थोडं बोलणं वगैरे होतच ना, मग त्यावेळेस मी नाही बघत, मोबाईल चार्जिंग लावून देत राहते.
चालतंय तर सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करा. Bye, good night, sweet dream.